नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अपरा एकादशीची माहिती, माहात्म्य आणि कथा याशिवाय एकादशीला काय करावे आणि काय करू नये याविषयी माहिती ऐकणार आहोत. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यात कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणतात. एकादशी ही तिथी श्री विष्णूंना समर्पित आहे, म्हणून एकादशीला हरिदिनी असेही म्हणतात. अपरा एकादशीचे व्रत करून या दिवशी विधिपूर्वक श्री विष्णूंची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होऊन पापांचा नाश होतो आणि दुःख दूर होऊन मोक्ष प्राप्ती होते असे मानले जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार वैशाख कृष्ण एकादशी अपरा एकादशी दोन जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून चार मिनिट. अपरा एकादशीचे महत्त्व. अपरा म्हणजेच अपार, अमर्यादित. या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तीला अपार सुख संपत्ती प्राप्त होते. पद्मपुराणानुसार या दिवशी श्री विष्णूंची मनोभावे पूजा केल्याने आर्थिक अडचणी दूर होऊन व्यक्तीला आर्थिक लाभ होतो. अमर्याद लाभ देणारी म्हणून या एकादशीला अपरा एकादशी असे म्हणतात. भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला अपरा एकादशीचे महत्त्व सांगितले आणि हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला स्वतःच्या पुण्यकर्मामुळे खूप प्रसिद्धी मिळेल असेही सांगितले. तसेच हे व्रत केल्याने रोग, द्वेष, आर्थिक समस्यांपासून सुटका होते आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होते असेही म्हणतात. अपरा एकादशीचे माहात्म्य. भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितले की अपरा एकादशी व्रत प्रभावाने ब्रह्महत्या, व्यभिचार, खोटे बोलणे इतर सर्व पापांचा नाश होतो. कार्तिक पौर्णिमेला तिन्ही पुष्करांमध्ये स्नान करून किंवा गंगा तीरावर पितरांना पिंडदान करून जे फळ मिळते तेच या व्रताच्या प्रभावाने मिळते. काशी क्षेत्रात शिवरात्रीचे व्रत करणे, सूर्यग्रहणाच्या वेळी कुरुक्षेत्रात स्नान करणे, कुंभामध्ये केदारनाथ किंवा बद्रीनाथांचे दर्शन घेणे, पृथ्वी, सोने, घोडा, हत्ती, गौदान केल्याने जे फळ मिळते तेच फळ या एकादशीच्या व्रताने मिळते अशी ही धार्मिक मान्यता आहे. हे व्रत म्हणजे पापाचे झाड तोडण्याची कुऱ्हाड आहे, तसेच पापरूपी अंधकार नाहीसा करणारा सूर्य आहे असेही भगवान सांगतात. म्हणून मनुष्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त होण्यासाठी एकादशीचे हे व्रत आवर्जून पाळावे आणि या दिवशी भगवान विष्णूंची आराधना करावी. ब्रह्मपुराणातील अपरा एकादशीचे माहात्म्य संपूर्ण झाले.
अपरा एकादशीची व्रतकथा. प्रचलित आख्यायिकेनुसार प्राचीन काळी महिध्वज नावाचा एक धार्मिक राजा होता. त्याचा धाकटा भाऊ वज्रध्वज अतिशय क्रूर आणि अन्यायी होता. त्याने द्वेषाने आपल्या मोठ्या भावाची हत्या केली आणि त्याचा मृतदेह जंगलात एका पिंपळाच्या झाडाखाली पुरला. अकाली मृत्यूमुळे राजा त्याच पिंपळावर भूताच्या रूपात राहू लागला. एके दिवशी धौम्य ऋषी तिथून जात असताना त्यांनी हे भूत पाहिले आणि आपल्या तपोबळाच्या सामर्थ्याने त्याचा भूतकाळ जाणून घेतल्यावर ऋषींना त्या दुर्घटनेबद्दल समजले. ऋषींनी प्रसन्न होऊन त्या भूताला इतर जगाच्या ज्ञानाचा उपदेश केला. ऋषींनी राजाला भूतयोनीतून मुक्ती मिळावी म्हणून स्वतः अपरा एकादशीचे व्रत केले आणि त्या भूताला व्रताचे पुण्य अर्पण केले. या व्रताच्या प्रभावाने राजा भूतयोनीतून मुक्त झाला आणि त्याने ऋषींचे आभार मानून त्याला स्वर्गलोकाची प्राप्ती झाली. अशा प्रकारे अपरा एकादशीची कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने मनुष्य सर्व पापांमधून मुक्त होऊन त्याला अपार सुखाची प्राप्ती होते, संपत्तीचे वरदान मिळते अशीही मान्यता आहे. अपरा एकादशीची कथा ऐकल्यावरच व्रत पूर्ण होते, म्हणूनच या दिवशी ह्या व्रताची कथा जरूर श्रवण किंवा पठण करावी. एकादशीचा उपवास जरी केला नाही तरी भाविकांनी काही नियमांचे पालन जरूर करावे, त्यामुळे त्यांना पुण्यप्राप्ती होते. एकादशीचे व्रत हे सर्वोत्तम व्रतांपैकी एक मानले गेलेले आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. त्यानंतर भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून आरती करावी. व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी. तसेच भगवान विष्णूंच्या आवडत्या मंत्रांचे, स्तोत्रांचे पठण करावे.
एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या आवडत्या मंत्राचे म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करावे. तसेच विष्णू गाय गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचेही पठण करावे. या दिवशी विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, नारायण स्तोत्र, पांडुरंग स्तोत्र याही श्री विष्णूंना अतिशय प्रिय असलेल्या स्तोत्रांचे आपण पठण करू शकतो.
एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसह श्री लक्ष्मीची सुद्धा मनापासून पूजा करून त्यांचीही कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. विष्णूंना शंखाने जलाभिषेक करत पूजा करावी. विष्णुदेवाला पिवळ्या रंगाची फुले, गूळ, हरभरा डाळ, खीर आणि तुळस अर्पण करावी.
तसेच एकादशीच्या दिवशी दान करणेही खूप शुभ मानले गेले आहे. या दिवशी गोरगरिबांना आवर्जून दान करावे. घरातील ज्येष्ठ नागरिक, आजारी यांची सेवा करावी.
एकादशीच्या दिवशी भाताचे तसेच कांदा, लसूण अशा उग्र पदार्थांचेही सेवन करू नये. तसेच मांस, मद्य सेवन करू नये. कोणाची टीका निंदा करू नये. कोणावरही रागवू नये. तसेच एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नये. अशा प्रकारे एकादशीच्या व्रताचे मनापासून पालन करून भगवान विष्णूंचे ध्यान करून श्रीनारायणांच्या कृपेला अधिकाधिक प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.